जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त कुर्ल्यातील गांधी बाल मंदिर शाळेत विशेष रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत विद्यार्थ्यांनी से नो टू ड्रग्ज असा ठाम संदेश दिला. रॅलीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये व्यसनांबाबत जनजागृती निर्माण करणं आणि त्यांना योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करणं हा होता. विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन अंमली पदार्थापासून दूर राहण्याची शपथ घेतली. कार्यक्रमात सुरक्षा आणि आरोग्याविषयी महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले. व्यसनमुक्त जीवनाचे फायदे विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. ही रॅली म्हणजे फक्त एक कार्यक्रम नव्हे, तर पुढच्या पिढीसाठी एक सकारात्मक पाऊल आहे. अंमली पदार्थापासून दूर राहूया आणि इतरांनाही प्रेरणा देऊया.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.